नमस्कार मित्रांनो, मराठा ओबीसी हिंदू मुस्लिम वाद वाढला पाहिजे ही भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. तुम्ही गांधींना मारलं, तुकारामांना मारलं, आता तुम्हाला जरांगे यांना मारायचं आहे का, असा सवाल करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या ओबीसी सेनेचे प्रमुख राज राजापूरकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपवरती टीका केली आहे. त्यांच्या या टीकेनंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान मनोज जरांगे आझाद मैदानात उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या तब्येतीच्या चौकशीसाठी आपण त्यांची भेट घेतल्याचं राजापूरकर यांनी सांगितलं. राजापूरकर यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची राज्यभरात मंडल यात्रा सुरू आहे. अशातच त्यांच्या या टीकेने आणि मनोज जरांगेच्या आंदोलनाला दिलेल्या उघड पाठिंब्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलं आहे. एवढंच नाही तर मी देशाचा नागरिक आहे म्हणून मनोज जरांगे यांच्या तब्येतीची विचारपूस करायला भेटायला गेलो होतो, मात्र याचा चुकीचा अर्थ घेत ओबीसी मराठ्यांच्या भेटीला असे वाद लावले जात आहे. भाजपाला हेच पाहिजे आहे, हिंदू मुस्लिम ओबीसी मराठा वाद लावणं. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. सरकारने यावर निर्णय घ्यायचा आहे. मुख्यमंत्र्यांनी हातात बांगड्या तर भरल्या नाहीत ना? एकनाथ शिंदे गावाला निघून गेले की लगेच हे मोदींना भेटायला जातात. शिंदे नाराज झाले त्याला मी काय करू? अजित पवार नाराज झाले की मोदीकडे जातात आणि विचारतात काय करू? आता मराठा समाज नाराज आहे, आंदोलन करत आहे, मग यांची अडचण सोडवा. तुम्ही गांधींना मारलं, आता जरांगेंना मारणार आहात का? काय चाललंय महाराष्ट्रात, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ओबीसी सेनेचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांनी केला आहे. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.